तर मंडळी, मी ज्यावेळेस रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेणाऱ्या कांद्याचे शेतकऱ्यांना ज्यावेळेस भेटलो त्यावेळेस मला एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे जे 30-30 टन उत्पादन घेणारे जे शेतकरी आहेत त्याच्याकडे एक मुख्य गोष्ट आढळून आली मला, ती म्हणजे त्यांची मल्चिंगवर लागवड केली जाते. सध्या मार्केटमध्ये जे आहे ते मल्चिंग पेपर आलेला आहे स्पेशली कांद्यासाठी, की ज्या दोन झाडामधला जो अंतर आहे तो 4 सेंटीमीटरचा येतोय आणि एका एकरमध्ये जे आहे ते आपल्याला जवळपास 3 लाख जे आहे ते रोपं बसतायत. आणि त्याच्यामुळे होतं असं की एक तर तण नियंत्रण होतं आणि दुसरी गोष्ट जी आहे ती कांद्याची जी आहे ती साईज डेव्हलप होते. त्याचं कारण असं की एक ठराविक अंतरावर जे आहे ते कांद्याची लागवड केली जाते आणि कांदा पोसण्यासाठी जे आहे ते मदत होते. आणि तुम्ही सरळ गणित लावू शकता, एका एकरमध्ये जर 3 लाख रोपं जर बसत असतील तर तुम्ही गणित लावू शकता की एका कांद्याचे जे वजन, आता आपण घरी पण कांदा बघतो तर आपल्याला आढळून येतं जवळपास 80 ग्रामपासून तर 120 ग्रामपर्यंत जे आहे ते घरी कांदा पाहतो आपण, तर त्या पद्धतीने कांदा डेव्हलप होतो. तर आपण नॉर्मल गणित लावून पाहतो मी, जर एका एकरमध्ये जर 3 लाख रोपं जर बसत असतील आणि तुम्ही जर 80 ग्रामचा जरी कांदा डेव्हलप झाला, म्हणजे ॲव्हरेज शेतकऱ्याचं मॅनेजमेंट जरी असला तर तो 80 ग्रामचा कांदा तयार होतो. 80 ग्रामचा जरी कांदा तयार झाला आणि आपण हे पण कन्सिडर करू की काही कारणास्तव त्याच्यामध्ये 3 लाखापैकी जे आहे ते 50,000 जरी रोपं खराब झाले, त्याच्यामध्ये मर असेल किंवा काही आपत्ती आली किंवा पाऊस जास्त झाला किंवा काही कारणास्तव जर 50,000 जरी रोपं गेले, 2.5 लाख जरी राहिले तरीसुद्धा आपण जर 80 ग्रामनं जरी कॅल्क्युलेशन केलं तर जवळपास ते 25 टन होतं. आणि तुम्ही जर 120 ग्रामचा जर कांदा बनवला, आपण त्या पद्धतीने समोरचं नियोजन केलं, पाण्याचं, खताचं, किडीचं व्यवस्थापन, 120 ग्रामचा जर कांदा तयार झाला तर आपलं जे उत्पादन आहे ते 30 टनापर्यंत पण जातं. त्याच्यामुळे ही एक नवीन पद्धत मार्केटमध्ये सध्या उपलब्ध झालेली आहे, तर तुम्ही त्याचा आत्मसात करून सुद्धा जे आहे ते चांगल्या पद्धतीने आपण उत्पादन मिळवू शकतो. तर